भारतीय संविधानास पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात घर घर संविधान हे अभियान राबविण्यात येणार आहे. आज यानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात संविधान दिनाचे औचित्य साधून संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात हा उपक्रम झाला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, उपजिल्हाधिकारी संगीता राठोड, डॉ डॉक्टर सुचिता शिंदे, डॉक्टर व्यंकट राठोड, एकनाथ बंगाळे आदी तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व शाखाप्रमुख व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की, भारतीय राज्यघटना ही अथक परिश्रम आणि सखोल अभ्यासाअंती तयार करण्यात आलेला एक दस्तऐवज आहे. या संविधानाद्वारा आपल्या देशाचा कारभार चालतो. या संविधानाने दिलेल्या समानता, बंधुता, सगळ्यांना संधीची समानता भेटते. त्यामुळे आपण सगळ्यांनी संविधानाप्रती कृतज्ञ असले पाहिजे. संविधानाने दिलेल्या अधिकारांचा वापर करताना आपण आपल्या कर्तव्याप्रतीही जागरूक असले पाहिजे, असे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले.